नमस्कार, मी उज्ज्वला. आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले वांगी भात, मसाले भरून केलेला वांगी भात. तर फार पौष्टिक डिश आहे आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण ती केलेली आहे. तुम्हाला कधीही तुम्ही ट्राय केलेली नसेल किंवा खाल्लेलीही नसेल, एकदा जर तुम्ही ही डिश बनवली तर तुम्ही पुन्हा पुन्हा ती बनवाल. तर नक्की ट्राय करा, recipe शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
चला तर मग सुरुवात करूया आजच्या recipe ला. छान अशी गावरान वांगी घेतलेली आहे मी, पांढरी शुभ्र काटेरी वांगी आहे. असे त्याचे देठ आणि कापून काढायचे आहे आणि काटे सुद्धा काढून घ्यायचे. आपल्याला दिसत असेल खूप काटे आहे याला, काटेरी वांगी आहेत. हे चवीला फार छान लागतात आणि याची भाजी फार tasty होते. हे असे याचे याला चार काप देऊन घ्यायचे आहे, कारण नंतर आपल्याला यामध्ये छान असा मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व वांगी आपली कापून झाली. आता आपण यासाठीचा मसाला तयार करून घेऊ. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण, तीस ते पस्तीस पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, दोन चमचे धने आपण यामध्ये टाकले आहेत, जिरा एक चमचा टाकला आहे, पांढरे तीळ घेतले आपण एक मोठा चमचा, मीठ लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, शेंगदाणे आहे भाजून घेतलेले एक छोटी वाटी. आता हे आपल्याला जाडसर असं बारीक वाटण करून घ्यायचं. याचं वाटण करून झालंय. आपण यामध्ये आता एक चमचा गरम मसाला टाकून घेतलाय, धना पावडर टाकली आहे आपण, धने अगोदर सुद्धा टाकले होते, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकला आहे आणि पुन्हा वरून कापलेली कोथिंबीर आणि थोडंसं एक चमचा तेल टाकलं आहे. तेलामुळे काय होईल, हा सर्व मसाला आपल्या वांग्यांमध्ये छान असा चिकटून बसेल, मसाला वांग्यांमधून खाली पडणार नाही फ्राय करताना. आता हे आपलं मिश्रण तयार झालंय वांगेमध्ये भरण्याचं. आता एक एक करून हे बघा असं छान असं वांगेमध्ये सर्व मसाला भरून घ्यायचा आहे, सर्व बाजूने लागेल अशा तऱ्हेने भरायचा आहे हा, म्हणजे आपण वांगे फ्राय करत असताना तो खाली पडणार नाही. एक एक करून सर्व वांग्यांमध्ये आपण छान असा भरून घेतलाय हा.
फार tasty डिश आहे ही, महाराष्ट्राची पारंपरिक डिश आहे, परंतु आता जास्त याला कोणी बनवत नाही. तांदूळ घेतलेले आहे, आंबेमोहर तांदूळ आहे हे तीन वाट्या आणि या सर्व भाज्या आपल्याला भातासाठी लागणार आहे. आता भातासाठी सुद्धा आपण एक वेगळं वाटण करून घेणार आहे. खोबरं घेतलंय आपण अर्धी वाटी, लसूण, हिरव्या मिरच्या दोन इंच आलं घेतलेलं आहे आपण. आता थोडीशी कोथिंबीर टाकू यामध्ये आपण. या वाटणामुळे आपल्या भाताचा सुद्धा स्वाद आणि सुगंध दोन्ही फार वाढते. आता याची छान अशी बारीक फाईन पेस्ट करून घेऊया आपण. हे बघा, ही एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचंय आपल्याला. छान असं तेल गरम करून झाले की जे आपण वांगे मसाला भरून ठेवलेले आहे ते यामध्ये दोन ते तीन मिनिटं छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, कारण हेच वांगे नंतर आपल्याला आपल्या भातामध्ये, मसाले भातामध्ये टाकून घ्यायचे आहेत. फार tasty अशी डिश आहे. आपल्याला माहीतच असेल, दर सोमवारी आपण भाताचे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनलवर घेऊन येत आहोत. अशाच वेगळ्या वेगळ्या recipe जर तुम्हाला बघायच्या असेल तर आपल्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला नक्कीच तेथे सर्व प्रकारच्या डिशेस बघायला भेटतील. आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता तेल टा-, तेलामध्ये आपण तमालपत्र, काळी मिरी आणि बडी विलायची टाकून घेतली. चार ते पाच लवंगा टाकलेल्या आहेत. उभा कापलेले दोन कांदे आहेत, गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता आपण काप करून घेतलेला आहे. हे सर्व छान फ्राय करायचं आहे. मटार घेतलं येथे एक वाटी. आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण यामध्ये घालू शकतो. आपण फ्लावर सुद्धा यामध्ये घातली तेही टेस्ट छान येते भाताला आपल्या. आता हे सर्व आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचंय तीन ते चार मिनिटं. आणि ही आपण जी मिरची आणि खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे हे वाटण आपण टाकून घेऊ. छान असा सुगंध सुटलाय आपल्या मिश्रणाचा. आता यामध्ये गरम मसाला टाकलाय मी, धना पावडर टाकली एक चमचा, हळद टाकून घ्यायची थोडीशी आणि बारीक कापलेली कोथिंबीर आपण टाकू. हे पुन्हा छान आपल्याला असं फ्राय करून घ्यायचंय तेलावरती एक ते दोन मिनिटं. आता हे सर्व सगळ्यात शेवट आपल्याला यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा. आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये बिर्याणी मसाला सुद्धा एक चमचा टाकू शकतो. आता हे जे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत आपण, हे आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ मी धुवून घेतलेले आहे हे. आता हे यामध्ये टाकून छान असं आपल्याला तीन ते चार मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आपला भात मोकळा सळसळीत होईल तेलामध्ये तांदूळ फ्राय केल्यामुळे. थोडीशी कोथिंबीर आपण पुन्हा घालून घेऊ.
आणि यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तीन वाट्या आपले तांदूळ आहेत तर आपल्याला पाच ते सहा वाट्या पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, कारण आपण छान असा मोकळा सळसळीत आपल्याला मसाले भात करून घ्यायचा आहे. तूप टाकलंय मी एक मोठा चमचा. तुपामुळे सुद्धा आपल्या भाताला चव फार छान येते. आणि मीठ टाकायचं आहे. आपण पाणी टाकल्यामुळे जेवढं पाहिजे आवश्यकतेनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. या प्रकारचा मसाले भात केल्यामुळे आपल्याला वेगळी भाजी किंवा भाकरी करण्याची गरज पडत नाही. भात वाढताना आपण एक वाटी भात आणि एक वांगी असं वाढायचं, म्हणजे आपल्याला डबल डबल स्वयंपाक करावा लागत नाही आणि वेगळी टेस्ट खाल्ल्यामुळे फार छानही वाटते. नक्की ट्राय करा ही डिश, फार tasty आहे. वेळ लागतो थोडासा, परंतु ती पारंपरिक डिश असल्या कारणाने ती एकदम चवीला छान लागते. आपण जर एकदा ही डिश ट्राय केली तर आपण दुसरा कुठल्याही प्रकारचा मसाले भात करणार नाही, एवढी ही tasty असते. हे बघा, आपला मसाले भात वांगी भात करून तयार झालाय. थोडंसं पाणी आहे, याला वाफ देऊन घेऊया आपण तीन ते चार मिनिटं. वाफेवर छान असा मऊसूत शिजतो हा. हे बघा, आपण वांगी भात भरपूर पाहिले असेल मसा भातामध्ये वांगी टाकलेली, परंतु हा भात पहिल्यांदाच आपण बघितला असेल याची मला खात्री आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि डिश कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच नवीन नवीन recipe बघायच्या असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.